साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा असलेला मुहूर्त म्हणजेच पाडवा. आणि याच पाडव्याच्या निमित्ताने तमाशा पंढरी, जी Maharashtra तली सर्वात मोठी तमाशा पंढरी आहे आणि ही सजली आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर अनेक फडमालक त्यांच्या ह्या सगळ्या राहुट्या लावून आहेत. आपापल्या राहुटीवरती गुढीसुद्धा उभारलेली आहे. आणि खरं तर पाडवा ते दसरा असा जो माहोल असतो राज्यभरात यात्रा जत्रांचा, आणि यात यात्रा जत्रांच्या निमित्ताने गावखेड्यामध्ये यात्रेच्या निमित्ताने करमणुकीसाठी ठेवला जातो तमाशा. आपण जर पाहिलं तर ह्या रावटीमध्ये आत्ताच काही गावकरी आपल्या तमाशाची सुपारी फोडून बाहेर आलेले आहे. सुपारी फोडणं खरं तर Maharashtra ला माहिती आहे सुपारी फोडणं म्हणजे काय. तमाशा ज्यावेळेस ठरवला जातो गावखेड्यामध्ये यात्रेच्या निमित्ताने, तर इथे येऊन तो तात्पुरत्या स्वरूपाची जी कार्यालय आहे त्या ठिकाणी येऊन आपला फड बुक केला जातो. या ठिकाणी काही फडमालक आणि गावकरी आहेत. आपण अंजली राजे नाशिककर यांच्या तमाशाच्या राहुटीच्या पुढे आहो आणि राज्य तमाशा परिषदेचे अध्यक्ष जे आहेत राजे आपल्यासोबत आहेत. राजे, कशी आहे या वर्षीची gudipadwa, कसा आहे?
खूप चांगला gudipadwa आहे, अतिशय चांगला माहोल आहे. शेतकरी ज्याप्रमाणे सुखीला समाधानी असतो सुगीच्या दिवशी, तसा यात्रेला तो खुश असतो. आणि आज अतिशय चांगलं वातावरण, जवळजवळ एकशे चाळीस करार या ठिकाणी आज झालेले आहेत. सरासरी एक लाख रुपये जर पकडलं तर किती रुपयाची उलटामडल झाली हे तुमच्या लक्षात येईल.
महिनाभरापासून हे सगळ्या राहुटे इथे लागल्यात. साधारण महिनाभर किती फड फडांचे करार झालेत, महिनाभरातला ना आजच्या दिवसाचा किती लाखाचा कोटीचा टर्नओव्हर झाला असेल
सातशे पंचेचाळीस सगळे करार झालेत आणि आज एकशे चाळीस ते पंचेचाळीस करार झाले एका दिवसात.
एका दिवसात?
प्रत्येक फडमालकांचे वेगवेगळे, पण दीड लाखाच्या पुढंच सुपारी आहे. मग अंदाजे किती रुपयाचा व्यवहार झाला ते आपल्या लक्षात येईल.
साधारण दहा कोटीच्या पुढं हा सगळा टर्नओव्हर झाला असेल अंदाजे.
शंभर टक्के.
या वर्षीची क कसा सीझन वाटतोय तुम्हाला? शेतकरी येत आहेत फड बुक करायला, काय वेगळा माहोल आहे यावेळेस?
काय होतंय, दहा कोटी दिसले जातात पण त्याच्या पाठीमागं खर्च अमाप मोठा आहे. लाख दीड लाख रुपयाची सुपारी गेली तर लाख रुपये तर कमीत कमी खर्च आहे. त्याच्या पाठीमागं मग ते बँकेचं व्याज आणि मग नफा पाहायचा असतो. आणि शेतकरी आणि गावगाड्यातला माणूस खूप समाधानी आहे. चांगले आणि चांगल्या रेटने सगळ्यांच्या सुपाऱ्या गेलेल्या आहेत. आज या ठिकाणी खास कोपरगाववरून अरुणभाऊ खरात या ठिकाणी ह्या हा माहोल कसा असतो हे पाहण्यासाठी आलेत. माझ्याबरोबर मिथुन लोंढे आहेत, ते सविता पुणेकरचे तमाशाचे मालिक आहेत, मालक आहेत, गाड्याचे मालक आहेत, अरुणभाऊचे मित्र आहेत. अतिशय सुंदर असा माहोल आज narayangaon तमाशा पंढरीमध्ये सजलेला दिसतोय.
आपण इथं पाहू शकतो एक अ, गुढी उभारलेली आहे. अशा प्रत्येक अ, रावटीच्या पुढे अ, एक गुढी उभारलेली आहे, अ, कारण तमाशा कलावंतांना सुद्धा आनंद आहे. अजूनही काही या ठिकाणी जर पाहिलं तर अ, माझ्या पाठीमागं इकडं गर्दी दिसते. सकाळपासून संध्याकाळचे सहा वाजायला आलेले आहेत आणि फडमालकांनी मात्र मोठी गर्दी अ, म, गावकऱ्यांनी केलेली आहे. इकडं गावकरी सगळे आहेत, टोपीवाले अ, बरेचसे मंडळी दिसत आहेत गावखेड्यातल्या या सगळ्या माणसांना. इथे एक दादा अजून एक आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं नाव काय आणि अ, तुम्ही अ, म, कसं पाहताय या तमाशाकडं?
मी कांतीलाल होन, कोपरगाव तालुका. माझ्या गावाचं नाव आहे चांदे कसारे. आमच्या गावची यात्रा दहा एप्रिल आणि अकराला आहे. तर आम्ही पण करार केला आज.
कोणता तमाशा ठरवाल तुम्ही?
छाया खिलारी बारामतीकर.
कितीमध्ये सुपारी गेली?
हा तो गेला एक लाख वीस हजारात.
काय असतो कार्यक्रम नेमका गावच्या यात्रेत?
तमाशा करायचा, लोकांची आवड तमाशाकडेच आहे ना.
दोन दिवस यात्रा असते.
हो, दोन दिवस असते.
अं, नक्कीच. तर अ, या ठिकाणी काही गावकरी पण आहेत. आपण अजून या या रावटीमध्ये इकडं आता एक करार होऊन गेलेला आहे, पण इकडं काही मंडळी बसलेली आहेत. आपण तिकडं थोडं जाऊया आणि जाणून घेऊया नेमका काय माहोल आहे यावेळेसचा अ, तमाशा पंढरीमध्ये. अ, इथे एक ॲग्रीमेंट सुरू दिसतंय. अ, गावकऱ्यांना खूप मोठा अ, एक उत्साह असतो दरवर्षीच्या यात्रेमध्ये. इथे एक ॲग्रीमेंट सुरू आहे आणि गावकरी आहेत बरेचसे, आपण त्यांना विचारूयात. अ, नमस्कार मंडळी, अ, कुठून आलात सगळे तुम्ही? राहुरीची मंडळी दिसतात, आपण यांना विचारूया. अ, काय नेमका माहोल आहे यावेळेस? तुमच्या गावची यात्रा आहे, अ, किती दिवस आहे आणि तमाशा झाला का, बुक झाला का?
नाही, चाललंय तेच शाळेत चाललंय, तेच त्यांची चर्चा चालली. माहोल चांगला आहे, पब्लिकला इच्छा असती म्हणूनच सगळ्या आम्हाला ग्रामस्थांना यावं लागलं.
किती दिवस यात्रा आहे तुमची?
आमचे दोन दिवस परवा यात्रा आहे आता. भरपूर लोकांना गरज आहे म्हणून आम्हाला यावं.
दरवर्षी तमाशा असतो?
हो, दरवर्षी असतो.
ही काय जुनी मंडळी दिसतात, फेट्यावाले, टोपीवाले.
हो, हे काय जाणकार एकदम.
अ, नक्की बाबा, अ, तुम्ही किती वर्षापासून, थोडं पुढे या, थोडं पुढे या, थोडं पुढे या. कारण तमाशा ही कला खरं तर गावगाड्यामध्ये जपली ती जुन्या माणसांनी. नवीन पोरं तर आता काय तमाशाच्या पुढे धिंगाणा घालतात, तमाशा बंद पाडतात, त्यांना वगनाट्य नको असतो. क- तुमचा काळ कसा होता? वगनाट्य शेवटपर्यंत पाहिलं जायचं सकाळपर्यंत.
हो, गणगवळण, फाडशा, अ, वग, संपूर्ण वग होऊन देत होते पूर्वी लोक.
तुम्ही तुम्ही कुठून आलात आता हा तमाशा बुक करायला?
राहुरी तालुक्यात केंदळ गावामधून आलं.
बऱ्याच लांब लांबून आलात. तुमच्या काळातल्या तमाशांचं वेगळं पण काय होतं?
वेगळं पण म्हणजे समाज अ, इतका चांगला होता का बसून कार्यक्रम, कोणी धिंगाणा घालीत नव्हतं, कोणी दारू पित नव्हतं, काही नव्हतं, व्यवस्थित कार्यक्रम होत होते.
आता काय बदल झाला हो नक्की?
आता काय तरुणाई जरा बिघडली झाली, पेतात, धिंगाणे घालतात, खडे मारतात, त्याच्यामुळे जरा कलावंत नाराज होतात गावावर काही टायमाला.
आणि वगनाट्य पण आता हल्ली
वगनाट्य होऊनच देत नाही, वगनाट्य होऊन देत नाही.
तुमच्या काळात कोणते गाजलेले तमाशे होते?
आमच्या काळामध्ये दत्तू तांबे, दत्तू तांबे, विठाबाई प हा विठाबाई भाऊ मांग असे हा असं
हां, नक्कीच नक्की दत्ता महाडिक मोठे तमाशे होते. दादा तुम्ही पण तमाशे शौकीन दिसताय, सगळे गावकरी आलेले.
हे लय शोकिंग आहे.
हो आहे ना. दरवर्षी येतो आम्ही ठरवायला.
दरवर्षी येत आहे.
हो हो, दरवर्षी राहतो.
हां हां हां. कोण आहे तुमच्या कमिटीचा अध्यक्ष?
हे काय हे हा सगळेच येतात हे.
सगळेच मंडळी. हा, पण हल्ली तमाशाचा थोडासा जरा माहोल कमी झाल्यासारखं वाटतोय, तुमचं काय मत आहे?
नाही पूर्ण कोण
हो, जरा कमी कमी झालेलं आहे, बरोबर आहे.
तरुण ऐकत नाहीत,
तरुण ऐकत नाही, थोडा धिंगाणा करीत, त्याच्यामुळं काही गाव काय म्हणतात नको तमाशा आहे, धिंगाणा होतो ना गावात, वाद होतीत म्हणून.
हा काही
नाही, याच्यावर जनजागृती केली पाहिजे तुम्ही.
पण तमाशा असल्याशिवाय यात्रा झाल्यासारखे वाटत पण नाही.
हो हो हो.
नाही.
तर म्हणजे तमाशा नसला का जत्राच नाही असं वाटतं मग.
हां हां हां.
हो वाटतं, बरोबर आहे एकदम.
फडमालक आपल्यासोबत आहे, पण त्यांच्याशी पण बोलणार आहोत ह्या बाजूला. खरं तर काटे मामा आपल्यासोबत आहेत. मामा, तुमची खूप जुनी ओळख आहे महाराष्ट्राला आणि <laughs> विविध माध्यमांमधून तुम्हाला पाहत पण आलो. आज तुम्हाला मला तुमच्याकडनं एक तुमच्या स्टाईलने एखादं गाणं ऐकायचं. आज सगळे मंडळी बसले आहेत. एक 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 चार ओळीचं फक्त, चार ओळीचं फक्त.
आज नाही, मूड नाही, नंतर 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 घेतो.
तुमच्या काळात जी गाजलेली वगनाट्य होती, तुम्ही दत्ता महाडिक यांचे जावई आहात, तुमचं एक महाराष्ट्राला वेगळी ओळख आहे. ह्यावेळेस कसा आहे सगळा माहोल
चांगला आहे. यावर्षी मागच्या वर्षी जरा आचारसंहितेचं थोडं वारं होतं, त्याच्या आधी कोरोनाचा प्रा थोडासा त्रास झाला, पण यंदा जरा माहोल चांगला आहे, व्यवस्थित आहे, सगळं समजून उमजून घेतात. शिवाय यावर्षी योगायोग असं की सुरुवातीपासून आम्ही दसऱ्यापासून बाहेर पडलो तेव्हापासून आत्तापर्यंत पावसाने सुद्धा आम्हाला त्रासला नाही. नाही तर दरवर्षी महिन्याला पाऊस यायचा, पण यंदा अजिबात या सहा पाच सहा महिन्यात पाऊस नाही. निसर्गानेच साथ दिली, त्यामुळे आता रसिकही साथ द्यायला लागले, त्यामुळे यंदा जरा बरं वाटते.
यंदा? त्यामुळे यंदाचा पाडवा खुशी खुशी वाटतोय.
खुशीच खुशीच जाते. या पाडव्याबद्दल आम्हाला आनंद आहे.
आता महिनाभरात सगळ्या रावट्या लागलेल्या आहेत. आज पाडव्याचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. किती तुमचे किती कार्यक्रम बुक झाले साधारण महिनाभरात?
माझे या महिन्याभरामध्ये माझ्याजवळ पंचवीस सव्वीस कार्यक्रम बुक झाले.
आणि आजचा दिवस सुद्धा खूप चांगला असेल.
चांगला दिवस गेला.
आज किती झाले बुक?
आज सात आठ पावते झाले ना माझे.
हां हां, म्हणजे पाडवा खूप महत्त्वाचा असतो.
महत्त्वाचं असं सात आठ पावते झाले.
हे सगळे गावकरी मंडळी आहेत, त्यांची सगळ्यांची पण फरमाईश आहे. एक चार ओळी फक्त तुमचं एक होऊन जाऊ द्या.
म्हणतो बाबा चौदा. जुनं सारं गेलं नव नव आलं, जुनं सारं गेलं नव नव आलं, म्हणून मी म्हटलं, म्हणून मी म्हटलं, काय केलं तर केलं नाही तर ते लावीत गेलं, केलं तर केलं नाही तर ते लावीत गेलं.
दत्ता महाडिक यांचे तुम्ही जावई आहात आणि दत्ता महाडिक हे संगीतरत्न होत नाही, त्यांचे अनेक गाणी जी गाजली त्याचे लेखक तुम्ही आहात, हे महाराष्ट्राला बऱ्याच ठिकाणी माहिती नाही आहे. एक गाणं अजून एक महाडिक अण्णांचं ऐकायचं आहे आणि एक गाणं फक्त महाडिकांनांचं ऐकायचं, कारण जो काळ बदललेला आहे त्यावरती मला थोडंसं काय कसं वर्णन तुम्ही कराल? दत्ता महाडिकांचं गाजलेलं गाणं एक मला ऐकायचं.
त्यांचं गाजलेलं गाणं ऐकूया. खरं बुडालं देव पळालं, खरं बुडालं देव पळालं, सांगा कुठं काही राहिलं, पाहून खटलं डोसकं उठलं, नुसतं आंबवायचं धरलं, या जगात काय शिरलं, नुसती झिंगी चिकी झिंगी चिकी झिंगी चिकी, नुसती झिंगी चिकी झिंगी चिकी झिंगी चिकी.
नक्की. तर आज हे सगळे फड मालक बिझी आहेत त्यांचे फड बुक करण्यामध्ये. अशा पद्धतीने हे बुकिंग करार पावती असते. सविता राणी पुणेकर या तमाशाचे ते व्यवस्थापक आहेत. व्यवस्थापकाचा खूप मोठा रोल असतो तमाशा ठरवण्यामध्ये. आपण पाहतो की नेहमी जिवंत कला म्हणून याच्याकडे पाहिलं तर कुठले स्क्रिप्ट नसतं, कुठलं रिटेक नसतो, कुठला डायलॉग रिपीट होत नाही आणि म्हणून ही कला जिवंत आहे. आणि अनेक कलाकार आपण ज्या फडाच्या राहुटीमध्ये माझ्या पाठीमागं जर पाहिलं तर तिथे विठाबाई नारायणगावकरांचा फोटो लावलेला आहे. विठाबाईंना अनेकदा सिनेमामधल्या ऑफर आल्या, त्या राजदत्तपासून अनेकांनी त्यांना ऑफर दिली. त्या कदाचित त्या त्या काळातल्या एक टॉपच्या हिंदी मराठी सिनेमात हिरोईन झाल्या असत्या, पण त्या गेल्या नाही. त्या म्हणायच्या रसिक जो आहे ना पुढं बसलेला त्याच्या पुढं कला सादर करताना जिवंतपणा असतो आणि तिथं कुठं डायलॉगबाजी रिपिटेशन नसतं. तुम्ही सुद्धा हाच तमाशा पाहत पाहत मोठ मोठे झाला असाल, पण आज बराच काय बदल झालाय. तुम्हाला काय वाटतं नेमकं शासनाने कसं या कलेकडं पुढे जाऊन या कलेला सपोर्ट केला पाहिजे?
तसं पाहिलं तर तमाशा हा समाज प्रबोधनाचं मोठं काम करतो. म्हणजे पूर्वीच्या काळी तर म्हणजे आपल्याकडे टी व्ही नव्हते किंवा नाटक किंवा असे सिनेमा हे क्वचित कुठेतरी गाव लेवलला बघायला मिळायचे. परंतु गाव किंवा ग्रामस्थ किंवा खेडेगावामध्ये तमाशा म्हणजे हे करमणुकीचं साधन असल्या प पद्धतीचंच होतं आणि समाजाचं प्रबोधन करायचे तमाशातून, आणि त्यामुळं ही लोककला ही महाराष्ट्राची खूप मोठी लोककला आहे आणि ही जिवंत राहिली पाहिजे. आता मगाशी या फडमालकांनी सांगितलं की शासनाने याला काहीतरी मदत केली पाहिजे किंवा महामंडळ स्थापन केलं पाहिजे, हे त्यांचं बरोबरच आहे. कारण आज त्यांचं पोटपाणी हा तो जोपर्यंत कला ते करतात तोपर्यंत चालू राहतं, परंतु नंतर भविष्यामध्ये जेव्हा ते वयस्कर होतात त्यांच्याकडे लक्ष कमी होतं किंवा त्यांच्या हातून कलेची सेवा होत नाही, तर त्यांचा तो उदरनिर्वाह करायसाठी शासनाने नक्कीच त्यांना अनुदान दिलं काय किंवा किंवा प्रोत्साहन भत्ता दिला पाहिजे, हे नक्की आहे तेवढे त्यामध्ये.
नक्कीच. तर आज पाडव्याच्या मुहूर्तावरती इथं कोट्यावधीची जी काय उलाढाल आपण होताना पाहतोय, Maharashtra तल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक व्यवसायाचा एक वेगळा मोठा त्यातला एक आपल्याला म्हणता येईल का खूप मोठा टर्न होत होत असतो. तमाशाच्या रावटीत सुद्धा आपण पाहिलं का राज्य तमाशा परिषदेच्या अध्यक्षांनी सांगितले किती ॲग्रीमेंट झाले, किती कोटीचा टर्नओव्हर झाला. ह्या आकडेवारी किती मोठे दिसत असले तर यामागं असलेले तीस ते पस्तीस फड एकट्या नारायणगावमध्ये, राज्यभरातला विचार केला तर जवळपास दीडशे ते दोनशे फड आहेत.
या दीडशे ते दोनशे फडाच्या माध्यमातून हजारो लोकांना या कला सादर करण्याची संधी मिळते. त्यातून अनेकांची घरं उभारली जातात, त्यांच्या घरात पैसा जातो. पाडव्याच्या निमित्ताने इथून पुढं दीड दोन महिने राज्यातल्या ह्या सगळ्या यात्रा जत्रा रंगतील आणि त्या ठिकाणी तमाशा गावजत्रेत रंगेल आणि तमाशा पाहायला गावकरी जमा होतील. त्यावेळेस त्यांचं वर्षभराचा जो काही ताण असतो, तणाव असतो किंवा वर्षभर त्यांनी शेतीत जे मेहनत घेतलेली असते त्यानंतर दोन दिवस तरी त्यांच्या चेहऱ्यावरती खळखळून असं दिसतं. क कलेची साधनं खूप बदलली आहेत, त्यानंतर तुमच्या घरामध्ये वेगवेगळी माध्यमं बदललेली आहेत, पण तमाशावरचं प्रेम मात्र अजिबात कमी होताना दिसत नाही. आणि त्याचमुळं नारायणगावसारख्या राज्यातल्या ज्या काही दोन तीन तमाशा पंढरी आहेत त्यातली ही एक महत्त्वाची सगळ्यात मोठी तमाशा पंढरी आहे. इथं राज्यभरातले गावकरी येतात आणि आपल्या गावात इथं तमाशा बुक करून घेऊन जातात. लोकांचं प्रेम आहे, सरकारचं प्रेम या कलेकडं कसं वळल किंवा त्याला काय करता येईल यावरती खूप मोठं विचारमंथन होण्याची गरज आहे. जसं की मोहितने सांगितलं का या कलेसाठी, कारण हा ही कला अजूनसुद्धा सावकारकीच्या पाशात अडकलेली आहे, यासाठी एक स्वतंत्र महामंडळ निर्मिती व्हावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आपल्याला पाहावं लागणार आहे पुढच्या काळामध्ये नागरिक आणि शासन या दोघांच्या माध्यमातून या कलेला कसं जीवदान देण्यात येईल. कॅमेरा पर्सन स्मिता शिंदेसह रायचंद शिंदे, Mumbai Tak, narayangaon.